आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. संगमनेर तालुक्यातील रायते वाघापूर या ठिकाणी आरोग्य सेवेचा नवा अध्याय लिहिला जातोय. सप्तशृंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटर या अत्याधुनिक रुग्णालयाचं उद्घाटन उद्या मंगळवारी चार नोव्हेंबरला सायंकाळी सहा वाजता मुक्ताई मंदिराजवळील परिसरामध्ये भव्य सोहळ्यात पार पडणार आहे. तर यावेळी परमपूज्य जगद्गुरू शांतिगिरी महाराज, वेरूळ आश्रम संभाजीनगर यांच्या पावन उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा होतोय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार अमोल खताळ, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात तसेच सामाजिक कार्यकर्त्या नीलमताई खताळ यांसह मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या रुग्णालयाचे संस्थापक डॉक्टर प्रभाकर निवृत्ती खर्डे आणि सुवर्णा प्रभाकर खर्डे तसेच समस्त खर्डे पाटील परिवार यांनी समाजाच्या सर्व स्तरापर्यंत परवडणाऱ्या आणि गुणवत्तापूर्ण आरोग्यसेवा पोहोचवण्याचा संकल्प केला. सप्तशृंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटरमध्ये रुग्णांच्या सोयीसाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या गेल्यात. इथं पंचेचाळीस बेडचे स्पेशल, सेमी स्पेशल आणि डिलक्स रूम तसेच पंचकर्मसाठी पूर्णपणे मातीमध्ये बनवलेल्या नैसर्गिक खोल्या, pathology lab, digital X-ray, canteen सुविधा तसेच तज्ज्ञ डॉक्टरांच्या नियमित व्हिजिट्स यांचा समावेश आहे. अर्धांगवायू, चेहऱ्याचा लकवा, मणक्यांचे विकार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मायग्रेन, मानदुखी, ॲलर्जिक सर्दी, हातापायांना मुंग्या येणं, तळपायाची आग होणं अशा विविध आजारांवर प्रभावी उपचार इथं केले जाणार आहेत. त्यासाठी acupuncture, physiotherapy, massage therapy, mud therapy, tub bath, steam bath अशा आधुनिक उपचार पद्धतींचा समन्वय साधला गेला. या दवाखान्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे निसर्गरम्य आणि शांत परिसरात महामार्गापासून अगदी जवळच्या अंतरावर उभारलेलं हे केंद्र रुग्णांना आरोग्यासोबतच मनशांती देईल. तज्ज्ञ, विनम्र आणि सेवाभावी स्टाफमुळे उपचाराचा अनुभव अधिक आत्मीयतेचा ठरणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर निवृत्ती खर्डे. आमच्या सप्तशृंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटरचे नवीन जागेमध्ये आम्ही स्थलांतरित करीत आहोत. त्याच्यानिमित्त उद्या चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता जगद्गुरू माननीय शांतिगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते उद्घाटन ठेवलेले आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
समाजातील प्रत्येक घटकाला दर्जेदार आणि किफायतशीर वैद्यकीय सेवा मिळावी हा या रुग्णालयामागील मूळ उद्देश असल्याचं डॉक्टर प्रभाकर खर्डे यांनी सांगितलंय. सप्तशृंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटर हे संगमनेर आणि परिसरातील नागरिकांसाठी आरोग्याचा नवा विश्वास ठरणार असून या नव्या सेवा पर्वाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात उद्या पार पडतोय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा.